नमस्कार. भूमी आणि आकाशला रागिणीने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, हा जो घरात शिरला आहे तो अभिजित नाहीये. त्यावर भूमीने रागिणीला असं म्हटलेलं असतं, जर तू असं म्हणत असशील रागिणी आत्या की हा अभिजित नाहीये, तर या संदर्भात तुझ्याकडे काही विशेष पुरावा आहे का? त्यावर रागिणी म्हणत असते, हो माझ्याकडे पुरावा आहे. ज्या दिवशी अभिजितचा मृत्यू झाला होता त्या मृत्यूनंतर काही दिवसांनी हॉस्पिटलमधून थेट त्याचं सर्टिफिकेट काढलंय मृत्यूचं. त्यावर आता भुई म्हणत असते, बघू. आणि लगेचच आता त्या ठिकाणी सगळ्यांनी पोहोचून ते तपासलेलं असतं. त्याच दरम्यान भूमी आकाशला म्हणत असते, आकाश नक्कीच कुठेतरी पाणी गळतंय. त्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे? त्यावर भुई म्हणत असते, आकाश न राहून मला असं वाटतंय या सर्टिफिकेटमध्ये काहीतरी गडबड आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी असं या सर्टिफिकेटमध्ये गडबड कशी असेल? हे तर इथल्या हॉस्पिटल प्रशासनाने काढलंय ना. त्यावर आता आकाशला थेट भोई म्हणत असते, हो अगदी बरोबर आहे तुझं, पण तरीही काहीतरी गडबड निश्चित आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, काय गडबड आहे हे तर स्पष्ट कर. आणि अशातच भूमीने आपल्या एका हँडरायटिंग एक्सपर्टला बोलवलेलं असतं आणि तो तिथे आल्यावर आता त्या सर्टिफिकेटची व्यवस्थित तपासणी करत असतो. आता तपासणी करत असताना त्या सर्टिफिकेट वर असलेले काही शब्द हे हँडरायटिंग एक्सपर्टला पटलेले नसतात आणि त्याने लगेचच आता त्या सर्टिफिकेटमध्ये महत्त्वाचे काहीतरी मुद्दे नमूद केलेले नाही आहेत असं म्हणत आता भूमीला म्हटलेलं असतं, तुम्ही या सर्टिफिकेटला थेट कोर्टामध्ये आव्हान देऊ शकता. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, म्हणजे मी हे डुप्लिकेट सर्टिफिकेट बनवलंय, हे लवकरच सिद्ध होईल आणि एकदा का हे सिद्ध झालं तर मात्र माझं काही खरं नाही. आणि अशातच आता थेट भूमी आकाशला म्हणत असते, आकाश चल आताच्या आता आपल्याला कोर्टात जावं लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी काय चाललंय तुझं, एवढ्याशा बारीक गोष्टीसाठी कोर्टात का जायचं आपण? त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, आत्या हा बारीक विषय नाही आहे. अहो आपल्या घरात शिरून थेट आपल्यालाच कळत नाही आपल्याविरुद्ध काय डाव रचला जातोय. तुम्ही त्यात अग्रेसर आहात आणि तुम्ही प्रत्येक वेळी आम्हाला पाण्यात पाहिलेलं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला सहजासहजी सोडणार नाही असं बोलून आता थेट आकाशला भूमीने म्हटलेलं असतं, जाऊ दे, तिला काय करायचं ते करू दे, आपण तिच्या विरोधामध्ये गेलं नाही पाहिजे. आता थेट पोलिसांपर्यंत ते सर्टिफिकेट पोहोचलेलं असतं. त्यात प्रमुख पोलीस म्हणजेच गायकवाड सर असतात. त्यांच्या हातात गेलेल्या या केसमुळे आता या केसला वेगच वळण येणार असतं, कारण गायकवाड सरांनी त्या तपासणी केलेल्या सर्टिफिकेटमध्ये आढळलेल्या काही गोष्टी नमूद केलेल्या असतात आणि त्यानंतर रागिणीला त्या सर्टिफिकेटचा जाब विचारलेला असतो.
रागिणी म्हणत असते, काय असं बोलताय गायकवाड सर, अहो असं काहीच नाही आहे आणि का मला अडकवायचा प्रयत्न करताय? त्यावर लगेचच आता या संदर्भामध्ये गायकवाड सरांनी रागिणीला आता थेट तुरुंगात टाकण्याचे आदेश दिलेले असतात. गायकवाड सरांचा तो आदेश ऐकून आता रागिणी पुरती घाबरते, कारण तिला कळून चुकलेलं असतं आता काही केल्या मी सुटणार नाही, कारण अशा परिस्थितीमध्ये बेलही होत नाही. आणि लगेचच आता रागिणीला तिथून तुरुंगात टाकण्यासाठी नेण्यात आलेलं असतं. रागिणी म्हणत असते, आकाश, भूमी, अरे वाचवा मला, खरंच यात माझी काय चूक नाहीये, मी फक्त इतकंच म्हटलं की हा आलेला व्यक्ती माझा मुलगा नाहीये, याची शिक्षा देताय का तुम्ही मला? त्यावर आता भूमी म्हणत असते, आत्या तुम्हाला कोणत्या गोष्टीची शिक्षा मिळाली आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा तो विषय काढू नका. त्यावर लगेचच आता रागिणीला सगळं काही कळून चुकतं की आपण नेमकं काय केलंय आणि कशामुळे आपल्याला ही शिक्षा भोगावी लागत आहे. त्यावर लगेचच आता रागिणीला शेवटी एका व्यक्तीचा फोन आलेला असतो आणि तो व्यक्ती म्हणत असतो, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं काम केलंय, आता माझ्या पैशाचं काय? त्यावर आता रागिणीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं, कारण रागिणीला थेट आता पोलिसांनी असं म्हटलेलं असतं, मॅडम आत्ताच्या आत्ता मोबाईल द्या, तुरुंगात तुम्हाला मोबाईल अवेलेबल होणार नाही. त्यावर रागिणीचा झालेला नाईलाज आणि त्यानंतर पोलिसांनी घेतलेला मोबाईल, त्या मोबाईलमधील बरेचसे फोटो, बरेचसे मॅसेजेस हे वाचण्यात आलेले असतात आणि त्यानुसार नक्कीच रागिणीचं खूप मोठं षडयंत्र याआधीही भूमी आणि आकाशच्या विरोधात होतं आणि आता स्वतःच्याच मुलाच्या विरोधात. कमाल आहे ही बाई असं म्हणत आता गायकवाड सरांनी लेडी कॉन्स्टेबलला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता हिला चांगलेच फटके द्या आणि हिच्याकडनं वधवून घ्या, हिने आत्तापर्यंत काय काय केलं ते. त्यावर लगेचच आता लेडी कॉन्स्टेबल कांबळेबाई यांनी थेट रागिणीचा रिमांड घेतलेला असतो आणि तिथे तिला चांगलंच दांडक्याने तुडवायला सुरुवात केलेली असते. रागिणी म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, अशा पद्धतीने मारून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, कारण तू याआधी जे काही केलंयस ना रागिणी, त्याचा सगळा लेखाजोखा आमच्याकडे आहे, त्यामुळे तू खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नको. आणि तेवढ्यात रागिणीला दोन चार फटके पडलेले असतात आणि तेवढ्यात रागिणी बोलू लागते, हो हो मीच केलंय सगळं. आणि अशातच आता थेट इकडे रागिणीची जी सून असते म्हणजेच पौर्णिमा, तीही बोलू लागते, आता मीही गप्प बसणार नाही, माझ्या या सासूविरोधात मी सगळं काही षडयंत्र ओकणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी टेन्शन फ्री राहा. आणि लगेचच आता अभिजित म्हणत असतो, Akash, Bhumi, thank you so much, आत्ता मला खरा न्याय मिळाला. त्यावर आकाश म्हणत असतो, का रे असं का बोलतोयस तू? त्यावर अभिजित म्हणत असतो, कारण या बाईने माझ्या आयुष्यामध्ये अक्षरशः प्रत्येक वेळी माती पेरली आहे. मी तिला प्रेमाने समजवण्याचा आत्तापर्यंत किती वेळा प्रयत्न केला पण त्याचा उपयोग काही झाला नाही.
मी तिला म्हटलं होतं माफी माग, तिथल्या इथे प्रकरण संपव, पण हा माझं काही ऐकला नाही. इकडे आता घरी आलेल्या आकाश भूमीला अभिजित म्हणत असतो, thank you so much Akash Bhumi, आज तुमच्यामुळे मी माझ्या घरात आहे. त्यावर लगेचच आता मागून पौर्णिमा येते आणि म्हणत असते, असं काय बोलताय अभिजित, हे आपलं घर नाही आहे, आपलं घर तिकडे आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, नाही नाही पौर्णिमा, असं नको बोलू, हे त्यांचंसुद्धा घर आहे, त्यामुळे त्यांना त्यांचा मान देणं गरजेचं आहे. त्यावर आता हा जो आकाश असतो तो लगेचच बोलत असतो, अगदी बरोबर चाललंय, याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्यांनी आपल्याच सिस्टममध्ये राहिलं तर बरं असतं. आता मात्र रागिणीला शेवटी पोलिसांनी असं म्हटलेलं असतं, आत्तापर्यंत कमी पाप केलं नाहीस तू, त्यामुळे तुला ही शिक्षा, यापुढे आम्ही तुला कोर्टात नेऊ, त्यानंतर मोठी शिक्षा तुला कोर्टात मिळेल, मग तुला कळेल की आत्तापर्यंत चुकीचं वागण्याला काय महत्त्व आहे. त्यावर रागिणी गायकवाड सरांसमोर हात जोडते आणि म्हणत असते, प्लीज एकदा सोडा, फक्त एकदा सोडा, काय ना मला त्या व्यक्तीचा खून करायचा आहे. त्यावर पोलीस म्हणत असतात, काय तू आम्हाला वेडं समजतेस का, आमच्या तावडीतून तुला सोडायचं साधी गोष्ट आहे का? आणि अशातच आता थेट बहरलेली सृष्टी आकाशला म्हणत असते, काही असू दे, माझ्या नादाला लागायचं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये रागिणीच्या विरोधात काही होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.